नमस्कार, मी शिग्रता, shighrata's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आज आपण तळणीचे मोदक केलेले आहेत आणि हे तळणीचे मोदक तर तुम्ही कराच, याच्याशिवाय तुम्ही उकडीचे मोदक त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. रसमलाई मोदक त्याची लिंक आहे, तुम्ही त्याही रेसिपी नक्की करून पहा. 2 चमचे तूप घेऊन हे कडकडीत असं गरम केलेलं आहे. कडकडीत मोहन घातल्यामुळे मोदक हे अतिशय खुसखुशीत आणि क्रिस्पी होतात आणि तुपाचाच वापर करायचा, त्यामुळे मोदक अतिशय टेस्टी होतात. रवा घ्यायचा आहे अर्धी वाटी. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि हा रवा जो आहे तो बारीक आहे. तुमचा जर जाड रवा असेल तर तुम्ही अगदी मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घ्या. आणि आपण आता जेवढा रवा घेतला आहे तेवढाच आपण मैदा घेणार आहोत. अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी मैदा या प्रमाणात हे घेतलेला आहे. आपण मैदा चाळून घेऊ, हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि हे गरम तुपाचं मोहन आहे ते आपण यामध्ये घालून घेऊ. आणि व्यवस्थित हे मिश्रणाला चोळून घ्यायचं आहे आणि तूप आहे ते मिश्रणाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. त्याच वाटीनं मी पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे थोडंसं कोमट आहे, कारण आपण हे तुपाचं गरम मोहन घातल्यामुळे आपण इथं कोमट, तुम्ही पाणी जरी घेतलं तरी कोमट पाण्यामध्ये हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे, कारण थंड पाण्याचा किंवा दुधाचा वापर करायचा नाही. कधी पण आपण जेव्हा कडक मोहन घालतो तेव्हा कोमट पाण्याचा वापर करायचा. इथे मी दूध वापरत आहे. दुधामुळे मोदक अतिशय सॉफ्ट होतात आणि चव पण त्याची अप्रतिम होते. आणि आपण नेहमीची चपातीची जी कणिक मळतो तशीच आपल्याला ही मळून घ्यायची आहे. जास्त घट्ट पीठ ठेवायचं नाही, कारण रवा घातलेला आहे आपल्याला. हे आता 10 ते 15 मिनिट आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे, तर अगदी घट्ट पीठ न मळता थोडंसं सैल ठेवायचं. आणि हे पीठ भिजवण्यासाठी मी पाऊण वाटी दूध घेतलं होतं, त्यातील एवढं दूध शिल्लक आहे आणि थोडं थोडं करतच आपल्याला दूध घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम दूध किंवा पाणी न घालता थोडं थोडं करत घाला, म्हणजे तुम्हाला अंदाज येत जाईल, तुमचं पीठ जास्त घट्ट होणार नाही किंवा मग पातळ होणार नाही. आपण हे पीठ जे आहे ते आपण 10 मिनिट ठेवणार आहोत झाकून आणि पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊ. ओल्या नारळापासून हे मोदक बनवणार आहे. तुम्ही अगदी डेसिकेटेड कोकोनटही वापरू शकता किंवा मग सुकलेलं खोबरं असतं त्यापासूनही मोदक तुम्ही बनवू शकता. पण ओल्या नारळाचे हे मोदक आहेत ते खायला अतिशय चविष्ट होतात. एक वाटी नारळ घेतलेला आहे, असे काप करून घेतलेले आहे. आपण आता मिक्सी जारमध्ये घालून बारीक करून घेऊ. किसायला वेळ जातो तर या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे.
आणि या पद्धतीने मी हे बारीक करून घेतलेलं आहे. चालू बंद चालू बंद स्थितीत मिक्सर फिरवला की छान असं जास्त बारीक नाही आणि जास्त मोठं नाही, असं मीडियम साईजचं आपलं हे खोबरं आहे, बारीक होतं. एक पॅन ठेवलेला आहे, आता त्यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊ, अगदी छोट्या चमच्याने 2 चमचे. आणि हे खोबरं छान असं आपण परतून घेऊ जरा. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे खोबरं आहे ते आपण भाजून घेऊ. यातील मॉइश्चर आहे ते निघून जाईल आणि मोदक टिकायलाही मदत होते. 2 मिनिट फक्त मी हे तुपावरती हे परतलेलं आहे. आता यामध्ये आपण 1 वाटी आपला किस आहे खोबऱ्याचा, तर मी इथे अर्धी वाटी गूळ घालत आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, थोडासा बारीक करून घ्यायचा म्हणजे पटकन इथे मेल्ट होतो. तुम्ही किसूनही घेऊ शकता. आणि सतत हे हलवत राहायचं आहे, गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. आणि सारण हे आपल्याला जास्त वेळ परतायचं नाही, कारण मग कडक होऊ शकतं, त्यामुळे ओव्हर कुक करायचं नाही. आता हे आपलं सारण हे तयार होत आलेलं आहे. आता आपण शेवटी यामध्ये पहा, यामध्ये जायफळ आणि विलायची आहे, पिठी साखरेमध्ये मी हे बारीक केलेलं आहे, ती घालू आपण 1 चमचा. या सारणामध्ये तुम्ही खसखस घालू शकता किंवा मग बारीक केलेले ड्रायफ्रुट्स तेही तुम्ही घालू शकता किंवा मग मिल्क पावडर, असं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हे मोदक सारण आहे ते तुम्ही बनवू शकता. आता आपलं हे सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते. आणि आपण हे थंड करून घेऊ गॅस. आणि डिशमध्ये एका सारण हे काढलेलं आहे. आपलं पीठही आता छान भिजलेलं आहे आणि परफेक्ट असं आपलं सारण हे तयार झालेलं आहे. गुळ अगदी प्रमाणात झालेला आहे आणि आपल्याला मोदकामध्ये सारण भरताना आपला हात चिकट होणार नाही. आणि पाहू शकता तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये आपल्याला याचा गोळा करून आपण मोदकामध्ये घालू शकतो पहा. आणि कुठे आपल्या हाताला हे सारण चिटकत नाही. आता आपण हे पीठ जे आहे ते आपण थोडंसं एकसारखं करून घेऊ. आणि ज्या साईजचे तुम्हाला मोदक हवे आहेत, लहान मोठे, त्या साईजचे तुम्ही गोळे करून घ्या. आपण याच्या लाट्या कट करून घेऊ. एका आकाराच्या कट करून घ्यायच्या, म्हणजे मोदक आहेत ते आपले एकसारखे होणार आहेत.
आता ह्या लाट्या कट करून आपण झाकून ठेवू आणि आपण दुसरी पद्धत पाहू.
आता त्यातीलच निम्मं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे चपातीप्रमाणे लाटून घेऊ. खूप सोपी पद्धत आहे पहा, जी तुम्हाला पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवा. या पद्धतीने केल्यामुळे मोदक आहेत ते एका आकाराचे होतात आणि हा जो वरचं कोटिंग आहे ते एकसारखं होतं, जाड पातळ होणार नाही, कारण आपण एकसारखी चपाती लाटून घेणार आहोत. आणि मी तूप किंवा पीठ न लावता मी ते चपाती लाटून घेत आहे. तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही तूप किंवा पीठही लावू शकता. आता आपण हे पातळ लाटून घेऊ आणि या जाडीवर हे लाटून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे चपातीपेक्षा. आणि आता डब्याचं झाकण घेत आहे. तुम्ही साईज कुठलीही घ्या, या साईजनी आपण कट करू सर्व. आणि एक्स्ट्राचं पीठ आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. जागेवर आपण सारण ठेवलेलं आहे आणि मोदक हातात न घेता पहा फक्त आपल्याला ही लाटी आहे ती वर उचलायची आणि हे बोट आत घालून पहा या पद्धतीने फोल्ड करत जायचं. पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशा कळ्या पडतात पहा. आणि थोडंसं सारण आत अंगठ्याच्या साहाय्याने दाबायचं आणि भरपूर अशा कळ्या पडतात या पद्धतीने पण. पहा आता हे सगळं आपण एकत्र हे जुळवून घेऊ. हलक्या हाताने हे करायचं, जुळवायचं, म्हणजे कळ्या आपल्या पहा आहे अशा राहतात. त्याच्या साहाय्याने कळ्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. तुम्हाला याच पद्धतीने येणार, एखाद दुसरा खराब होईल पण नंतर नंतर तुमचे मोदक अतिशय सुबक होणार आहेत. आणि कधीतरी आपण महिन्यातून ही मोदक बनवले पाहिजेत, म्हणजे मोदक असे छान सुबक आपल्याला तयार करता येतात. आता या पद्धतीने आपण सर्व मोदक हे करून घेऊ. लगेच आपण यावरती सारण ठेवून देऊ. साधारणतः हे एक एक चमचा सारण आहे आणि न उचलता या पद्धतीनेच असं करायचं, पटापट होतात मोदक.
आणि या पद्धतीने आपण आता सर्व मोदक हे करून घेऊ. अगदी पटापट होतात.
आता आपण दुसरी पद्धत पाहू. लाटी घेतलेली आहे एक पद्धतीने लाटून घ्यायचं.
सारण ठेवायचं आणि 3 बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून अशा कळ्या पाडून घ्यायच्या आणि सारण जे आहे ते अंगठ्याच्या साहाय्याने दाबत राहायचं खाली आणि इकडे कळ्या पाडून घ्यायच्या आणि सारण छान दबलं की परत थोडंसं सारण आपल्याला ठेवायचं आहे. आणि पहा या पद्धतीने हे सील करत राहायचं.
हा, या पद्धतीने सील करायचं आहे.
हलक्या हलक्या हाताने असं गोल गोल फिरवत बरोबर कळ्या एका दिशेने वळवायच्या आणि सर्व एकत्र करून असं सील करायचं.
पहा किती सुंदर आपला मोदक तयार झालेला आहे. आणि या चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही अशा कळ्या थोड्याशा वर काढू शकता. पहा जिथे जिथे कळी आहे त्या खाचेत असा चमचा थोडा प्रेस करायचा. म्हणजे कळ्या ह्या सुबक दिसतात आपल्या. पहा आणि पहा या पद्धतीने सर्व मोदक हे करून घेतलेले आहेत. इथे एक कढई ठेवून तेल गरम केलेलं आहे. तेल हलकंसं गरम केलेलं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो आहे. आता आपण यामध्ये मोदक तळून घेऊ आणि मंद आचेवरच आपल्याला हे मोदक आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मोदक आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आपण पलटी करून घेऊ. आणि पहा छान गोल्डन कलरवरती आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे आहेत आणि आपले मोदक हे कुठेही उकललेले नाहीत आणि सारण बाहेर आलेलं नाही. पहा आणि या कलरवरती आपण आता हे काढून घेऊ. थोडेसे तोंड आहेत ते खुलल्यासारखे वाटतात पण अजिबात सारण बाहेर येत नाही. पहा तळणीचे मोदक आहेत ते 10 ते 12 दिवस आरामात राहतात, त्याला काही होत नाही. आणि फक्त थंड झाले की हवाबंद डब्यामध्ये हे पॅक करून ठेवायचे. मोदक हे तळून झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि तुम्ही जवळून पहा किती सुंदर असे आपले मोदक तयार झालेले आहेत. कलर किती सुंदर आलेला आहे. अतिशय क्रिस्पी आणि खुसखुशीत आहेत हे मोदक. आता हे थोडेसे गरम आहेत, मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. आणि जसजसे थंड होतील तसतसे अजून हे खुसखुशीत आणि क्रिस्पी होणार आहेत. आणि मस्त असा एकसारखा गोल्डन कलर आलेला आहे. आणि आपण इथे दुधाचं आणि तुपाचं मोहन घातल्यामुळे हे मोदक चवीला अप्रतिम झालेले आहेत. लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.